कशाला दाबू? हे क्लोज करायचंय. बर चल. आजच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आज खूप दिवसांनी सूर्य दिसलाय, ऊन दिसलंय, कारण मस्त आभाळ पाऊस हेच चालू होतं. आवळे आपले चांगले सुकलेले आहेत बरं का, बऱ्यापैकी सुकलेले आहेत. रोज सकाळी उठले होते तिथेच ठेवते. तृषासाठी इथे शेक बनवलेला आहे मी, खजूर, काजू, बदाम, बनाना याचा. तृषा उठली, आज आहे मिलनचा बड्डे. दूध तापायला ठेवलं इथे.
कोणाची?
ते दुसरी. रात्री झोपायला पण लेट झालं, तृषाला तर उठवलंच नव्हतं आम्ही. बालाजी दादा ते गेल्यानंतर मग बराच वेळ मी मोबाईल बघितला. मिलनला कॉल येत होते, त्याच्यामुळे काही झोप लागली नाही लवकर आणि आता उठायला पण लेट झालंय. मग आता चालले हळूहळू घरातली कामं उरकून घेते आणि त्यांची आंघोळ वगैरे झालं आधी त्यांना ओवाळते मस्तपैकी. तृषा आणि मिलन गेलेले आहेत आंघोळीला आणि इथे मी ताट बनवले मिलनला ओवाळण्यासाठी वगैरे. रात्री आपण दिलेला बुके तो पण आहे इथे. कपडे लावले होते मशीनला, कपडे कदाचित झाले असतील, बघते आता. झाडांना वगैरे पाणी दिलं, सगळ्या ओट्यावरती पाणी पाणीच आहे. ओटा पण धुवून घेतला स्वच्छ. सकाळ सकाळ ना अशी कामं झाली ना जरा बरं वाटतं. मशीन पण झालेली, आता मी कपडे काढून वाळत टाकते. लाईट आणा ना आपल्याला. अशी होती लुक लुक, काहीतरी करा. तेलाची बॉटल आणलेली, तेलबत्ती पकड. कॅमेरा बोट येते तुमचं, उलटा पकडलं.
नाही येत.
हम्म? <laughs> ती बघा ना कसं चालतंय. कुंकू ओलं लावू का कोरडं लावू?
कसलं लाव?
नाही सांगा ना, म्हणजे ते निघणार नाही जर ओलं लावलं तर, का कोरडंच लावू असं?
लाव ओलं.
ओलं.
ओला ओला ए ओला ओला ए माझ्या मोबाईल हात नाही लावायचा तू, आत्ता सांगतोय. तुझ्या मोबाईल म्हण तू ह्याच्या ह्याच्या खाली.
नाही पप्पा.
हाय बघ त्याला उचल.
पाण्याची बॉटल.
कुठे?
तांदूळ आहे.
पप्पा.
हम्म.
केस भारी दिसतात ना आज?
मम्मी बघ.
मी डबल धुतले.
बॉटल.
घरातली सगळी कामं तर झालेले आहेत. म्हटलं आधी मिलनला ओवाळून घ्यावं, पूजेचं ताट वगैरे केलं आणि मग म्हटलं थोडंसं ओवाळावं नेहमीप्रमाणे. मोठं माणूस झालं तरी औक्षण ते ओवाळण्याची गरज असतेच, किती लहान असो किंवा मोठं असू दे. त्याच्यामुळे मग ताट केलं छान, मिलनला ओवाळलं, व्हिडिओ काढला, इन्स्टाला मी पोस्ट केलेला आहे तो व्हिडिओ, म्हटलं काढावे. आणि त्याच्यानंतर मिलन म्हटले की आपण नाश्ता करू म्हटले बाहेरच. मी डाळ भात बनवणार होते छान आत्तासाठी, म्हटलं मिलन आता दिवसभर बाहेर, म्हटलं स्वयंपाक करून मी एकटी काय खाऊ नाही का, त्याच्यामुळे डाळ भात करणार होते किंवा त्यांना मसाले भात आवडतो मसाले भात करणार होते. पण म्हटलं नको करू, आपण नाश्ता करू आणि मग दिवसभराचं काय प्लॅनिंग येते नाही सांगता येणार म्हटले काहीच. त्याच्यामुळे मित्र मंडळी सगळेच जण केक कटिंग हे ते चालूच राहणार म्हटले आज. त्याच्यामुळे स्वयंपाक करून मग जेवायला येतोय नाही येत त्यापेक्षा नको करू. मग स्वयंपाक वगैरे केला नाही ना, आता जायचं ठरलंय ह्याला आपलं कारेश्वराचं मंदिरात. त्यांना मीच म्हटलं की आधी देवाचं दर्शन घ्या आणि मग दिवसाला सुरुवात करा म्हटलं चांगली. दाराला कडी लावते आता मी.
नाही. आकाशात मोठे.
माझा शर्ट का पाडला तुम्ही? <laughs> कसं होते, थंडी वाजली की काय? हा मिलन येत होता आतमध्ये शर्ट कपडे काहीतरी चेंज करून, तोपर्यंत इथे ना तिचा एखादा व्हिडिओ काढते मी या लुकवरती, या ड्रेसवरती. केस पण छान झालेत. शॅम्पू बनवला ना, त्या शॅम्पूने जरा जास्त छान आणि सिल्की होतात बरं का, शायनी केस होतात आणि दाट पण झालेले आहेत. तुम्हाला पण फरक वाटत असेल आधीची तृषाची केस कशी होती आणि आत्ताचे कसे आहेत. चला व्हिडिओ काढून घेऊ आपण ते. <laughs> चला आतमध्ये बस.
तुझे भाकरी
व्हिडिओ झाला हिचा काढून, 2 व्हिडिओ काढले, सॉन्ग वगैरे टाकायचे.
कुठं नाही मध्ये.
हा
तू पुढे बस, तिला मागं बसू, तिला मागं बस.
तू मागं बस.
हा बस, चल.
असं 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 का?
मागे जा म्हणा, मागे.
होय मी येतच नाही, जा तुम्ही दोघं.
मी मागे जाते.
<laughs> मी येतच नाही, जा तुम्ही दोघं.
बस पाठीत म्हणा,
कुठं बसू?
बस म्हणा इथं.
<laughs> सीट मागे करा ना, तिला नाही उभं राहता येते.
जा मागे म्हणा.
मंदिरात आज नाही गर्दी. बेल्टच बघा ते पॅन्ट मधनं कसं आलंय, निघालं ना. केस केस जळते ना, नाहीतर <laughs> तिथे केस झालं असते. हे इकडं तृषा, किती साफसफाई करायला लागते ना हो. सोमवार झाल्यावर, सोमवार झाल्यावर किती साफसफाई करायला लागते. आरती द्या ना तिला पण, ती भस्म आहे ना, गळ्याला लावा खाली. तिला गरम बघा किती झाले लगेच.
चला बाहेर
बोलली पाहिजे.
चला. काय करायचं? राऊंड मारायचा. आम्ही तर खेळायला यायचो बाई मिलन. बाई होती ना आमची, हरिपाठाला यायची मी बाई सोबत.
तुमचं कसं झालं दुकान?
हा किराणाचं दुकान. ओम नमः शिवाय. सकाळ सकाळ दर्शन केलं मस्त होतं. इथं काहीतरी होतं ना, त्याला झाकून टाकलं का? ट्रीला बाप्पा कर या झाडाला. Very good. सगळ्यांना सांगते का ओरडून. सीएनजी भरायला आलो इथे आणि मिसळ खायला जाणार होत आता आपण. दर्शन छान झालं मिलनला म्हणलं दिवसाची सुरुवात छान दर्शन घेऊन करा. काय झालं?
मला मला
कोणाला काय लागलं असं?
मला
हो ओपन केलंय, काढून घेतलंय. <laughs> लेन्स खायचे बस. दे इकडे ते टेबलवर ठेवते मी. येईल का बसता? मी बसव बसली. Very good very good. मटके मटके देऊ का?
हा
आणि फरसाण
हा
हे देऊ का? हे हे देऊ का? यातलं असं थोडस असं बघ, हे देऊ? हे फक्त मटकेच खायचे का?
हा पाजी बी.
घ्या ना तुम्हाला.
एकच मिनिट, एवढं हे बोल.
काय करता? स्टोरी <laughs> आता दिवसभर स्टोरीच येते.
हम्म.
मिसळपावचा नाश्ता झाला छान. आता पप्पांकडे निघालोय. म्हटलं तिकडं काम चालू आहे, फरशी बसून झाली. 2 दिवस झालं पप्पांच्या तिकडे जाणंच झालं नाही, चक्करच झाली नाही. कसं काय काम केलंय मग थोडंफार सांगितलं ना, किचन वाढवा किंवा इथं हे करा तिथं ते करा, की घेतात करून. किचनचं जास्त आपण सांगितलं की आपल्या पद्धतीने करतात, त्याच्यामुळं चक्कर टाकू आता.
आवाज द्या. काम चालूच आहे, फरशीच चाललंय वाटतं. कडप्पा किचनचा. नाही तर इथं एका माणसाला पण उभं राहिला ना. दरवाजा लावते मी आता. गेलेत मिलन, घरी आलो आपण आताच. पप्पांच्या इकडे वगैरे जाऊन कपडे चेंज केले त्यांनी आणि गेले. तृषा आहे वॉशरूम मध्ये. आता हा चेंज केलेला पसारा वगैरे आवरून घेते, कारण आता कपडे चेंज केले. ओ बाबू, पप्पा आता बाहेर गेले. आता पप्पांना काम आहे, त्यांच्या फ्रेंड्सनी बोलवलंय, तिकडे गेले.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि इथं मस्तपैकी कॉफी ठेवली आहे. कशाला बाहेर बाहेर पाऊस येतो, थंड थंडी वाजते सगळी.
पाऊस नाही येत.
नाही येत का?
जाऊ का?
जाऊ का?
जाऊ.
गुड इव्हिनिंग बोल ना सगळ्यांना. <laughs> तर तिघं पण आम्ही थोडंसं दुपारी झोपलो होतो. मिलन आले थोडंसं लेट, आत्ता आले, एक तास झालं, ते पण थोडं तासभर पडले. कॉफी किती छान उकळते आणि पावसाचं वातावरण बाहेर. होय, थोडी प्या अर्धी, मी बाकीची पिते. उठा, तुमचा कानातला खडा बघू ना, दाखवा ना. मी गिफ्ट दिलेलं कळलं पाहिजे ना काय दिले. हात काढा, नाही दिसत. उठून उठून बसा, नाही दिसत तो, असं खाली जातो काय. हा कानातला खडा मी दिलेला आहे गिफ्ट बर्थडे साठी. त्याच्या स्क्रूवर लक्ष ठेवत जा. काय गॉगल ना, गॉगल घ्या ना मग एखादा. पुण्याला गेलो ना आपण मग घेऊ.
बस.
मस्त बस तृषा. रौद्र टिलू आरू इथं घरी आलोय आपण आपल्या पोरांना घ्यायला. रौद्र टिलू आरू त्यांना. आणि शिरूरला जाणार आहे जिजामाताला. तिथं स्नॅक्स सेंटर भरपूर आहेत, खाऊ गल्ली म्हणजे. तर तिथं खायचंय डोसा वगैरे हे काहीतरी असं आपलं. तर मग इथं पोरांना घ्यायला आलोय.
अरे
हो बाई.
तुम्हाला खाल्ला असतस का ग? तू काय खाणार? नूडल्स खाणार?
इकडे बस.
हा तिथं बसवा त्याला.
इकडे बस.
इकडं सरक अलीकडे टेबल घे चिटकावून.
आला ते टेबल मोकळा इथं.
त्याला पाणी पाजायचं ना.
जा नाही, दुसरं वाटली
पाणी पाहिजे लाईट करते.
ये ना आधी चमच्यालाच खालो गरम गार होऊ दे.
मिलनचा आजचा दिवस छान गेला. म्हणजे आता मला म्हणत होते की तुला संध्याकाळी पार्सल आणून देतो हॉटेलवरचं, भाजी रोटी तुला काय खायचं आहे ते सांग. पण मला ते अजिबात खाऊ वाटत नाही आहे भाजी रोटी, ते आता खूप झालं सारखं सारखं. म्हणून म्हटलं की आपण खाऊ गल्लीला जाऊ. आणि पोरं होतेच घरी, मग पोरांना पण घेतलं. आरवला थोडा ताप येत होता त्याच्यामुळं आरवला नाही आणलं. आणि आईंना वगैरे विचारलं काय आणायचं, ताई म्हणले मला समोसे आण येताना. मग गुड्डीताईंना कॉल केला तर गुड्डीताई म्हणलं मला राईस आणा पार्सल. त्यांचंही पार्सल सगळं घेतलेलं आहे, ज्याचं त्याला पार्सल आता पार्सल करतील मिलन. आणि त्याच्यानंतर ते फ्रेंडसोबत जाणार आहे हॉटेलवर जेवण करायला, त्यांच्या मित्रांना घेऊन आम्हाला घरी सोडतील. असा छान साधा सिंपल बड्डेचा दिवस गेला. खारवड्याला जायचं होतं, खारवड्याचा म्हसोबा पुण्याच्या पुढे आहे तिकडे दर्शनासाठी. पण मिलनला म्हणलं नको आज जायला, आपण नंतर कधीतरी जाऊ. त्यांचं चाललं होतं की जाऊ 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 म्हणून.
पण म्हटलं नको थांबा गावात, दरवेळेस बड्डेला आम्ही बाहेरच असतो, मग फ्रेंड्सला द्यायला टाईम भेटत नाही, फक्त कॉलवरती बोलणार मग जाणार, रात्री लेट येणार. तर असं काही आजचा छान दिवस गेला जो इथेच एंड करते. बाय.